नमस्कार, मी Tukaram Adsul, प्रभारी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गितेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. आमच्या शाळेमध्ये शिक्षणातून पर्यावरण संवर्धन आणि प्रदूषण निवारण हा नवोपक्रम राबवतोय आणि हा नवोपक्रम राबवत असताना सेंद्रिय शेती, सेंद्रिय परसबाग हा एक उपक्रम त्याच्यामध्ये आहे. या पालकांच्या घरी आमच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सेंद्रिय परसबाग तयार केली. या सेंद्रिय परसबागेमध्ये आपण पाहूया, या ठिकाणी पालक आहेत शिवाजी गीते, त्यांचा मुलगा सार्थक शिवाजी गीते आमच्या शाळेमध्ये शिकतोय. त्याने पालकांच्या मदतीने आमच्या मार्गदर्शनाखाली सेंद्रिय परसबाग तयार केली. सार्थक, या परसबागेमध्ये काय काय लावलंय सांग भाऊ, काय काय लावलंय?
हळद आणि गोट.
हळद लावली, आणखी काय लावलंय? का कांद्याचे गोट आहे.
हा, आणखी पपई, घोसाळे.
आणखी चला इकडे आपण बघूया काय काय लावलंय. हं बर, घोसाळे लावले, घोसाळे दिसत आहेत, दाखव घोसाळे कोणते आहेत आम्हाला. हा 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 छान.
हे बघा, हे घोसाळे इथे.
त्याच्यानंतर आणखी काय काय लावलंय दाखव.
हा, आंबा लावला, टमाटे दाखव.
टमाट्याचं झाड लावलं.
हा, टोमॅटो लावलेले आहेत.
हा, हे टमाटे दाखव.
हा, अरे वा छान, टोमॅटो लावलेले आहेत.
तेवढे टमाटे का?
हा बर, आंबा पण लावलेला आहे.
केळीचा आंबा आहे.
हम्म.
आणखी हा खूप या ठिकाणी परसबागेमध्ये पपई पण लावलेली आहे.
आणखी
हळद.
पपईचे झाड आपण
हा
हा, लसूण लावला एक काय हे लसूण.
बघतोय. हा, लसूण पण लावलेला आहे त्यांनी. हा ठीक आहे. आता या ठिकाणी मला सांगा, याला तुम्ही कोणतं खत वापरलेलं आहे? काही केमिकल काय वापरलंय का शेणखत वापरलंय, काय वापरलंय याला?
शेणखत.
हा, शेणखत वापरलंय, म्हणजे सेंद्रिय खताचा वापर केलेला आहे.
हो.
सेंद्रिय शेतीचं महत्त्व शाळेमधून विद्यार्थ्यांना सांगितलं, तर नवा उपक्रम राबवला, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या घराजवळ सेंद्रिय परसबाग तयार केली. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.